नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rahul Solapurkar नावाचा एक निर्लज्ज मनुष्य छत्रपती शिवाजी महाराजांचा हसत हसत अपमान करतो आणि आपण सगळ्यांनी नंदी बैलाप्रमाणे मान हलवत पाहत राहायचं, हे कधीच शक्य होणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे, त्यासाठीच हा व्हिडिओ. खरं तर दोन तीन दिवसापासून मला बरं नाही आहे, पण तरीही मला हे सहन नाही झालं म्हणून व्हिडिओ. तर हा Rahul Solapurkar काय म्हणला, कसा अपमान केला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा. एका पॉडकास्टमध्ये बोलत असताना हा माणूस हसत हसत असं सांगतो की अहो शिवाजी महाराजांचं नाही का खूपच काहीतरी बाबा आपण दंतकथाच बनवलेली आहे, खूपच गौरव केलेला आहे आणि काही काही गोष्टी अशा खूप फुगवून सांगितलेल्या आहेत. आणि मग शिवाजी महाराजांनी म्हणे आग्र्यावरून सुटका होत असताना लाच दिली होती म्हणे चक्क. हा शब्द त्यांनी वापरला आणि हा शब्द असाच बोलता बोलता नाही वापरला,
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटर बिटर काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
जाणीवपूर्वक वापरला, दोनदा तीनदा वापरला, हसत हसत म्हणला लाच दिली होती शिवाजी महाराजांनी. आणि कोणाला म्हणे तर त्या औरंगजेबाच्या बायकोला. एवढा मोठा तो औरंगजेब, त्याच्या बायकोला कमी पडली होती काही, लाच दिली शिवाजी महाराजांनी अशा भाषेमध्ये तो बोलला. पाहूया आग्र्याहून सुटका करताना शिवाजी महाराजांनी लाच दिली होती का? आणि हे जे काही यांचे पेशवाई चाळे आहेत की नाही शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचे, त्याचाही थोडासा हिशोब घेऊया. Chhatrapati Shivaji Maharaj सोळाशे सहासष्ट साली औरंगजेबाला भेटायला आग्र्याला गेले. औरंगजेबानेच बोलवलेलं होतं. शिवाजी महाराज तर आपल्या एकदम शाही थाटामध्ये गेले आणि कारण की औरंगजेब हा राजा होता त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्याला दोन हजार सुवर्ण मुद्रा ह्या भेट दिल्या. जे काही आहे ते एकदम व्यवस्थित केलं शिवाजी महाराजांनी. मात्र शिवाजी महाराजांचा तिथे योग्य सन्मान केला गेला नाही. एका अर्थाने शिवाजी महाराजांना अपमानित झाल्यासारखं वाटलं आणि शिवाजी महाराजांचा म्हणजे तिळपापड झाला. शिवाजी महाराजांना खूप राग आला की ही काय वागणूक दिलेली आहे या माणसाने म्हणून. आणि हे होत असताना शिवाजी महाराज रागातून रागाने त्या सगळ्या दरबारातून बाहेर पडत होते आणि याच्यामध्येच औरंगजेबाने त्या त्याच्या सैन्याला सांगून त्यांना बाहेर जाऊ दिलं नाही आणि मग शिवाजी महाराजांना तिथेच अडकून ठेवण्यात आलं. थोडक्यात शिवाजी महाराज जे आहे ते तिथे स्थानबद्ध झाले आणि शिवाजी महाराजांना कळलं की हा औरंगजेब काहीही करू शकतो.
तर शिवाजी महाराजांनी मग तिथेच आहे, आता काय करायचं. शिवाजी महाराज गनिमी काव्यामध्ये बुद्धिचातुर्य तर भरपूर होतं. तर शिवाजी महाराजांनी असं सांगितलं की ठीक आहे, मी इथे आहे, परंतु मला इथल्या आग्र्याच्या काही साधूंना, लोकांना, महंतांना, फकीरांना मिठाया वाटायच्या आहे, त्यामुळे मला ती परमिशन जी आहे ती मिळाली पाहिजे. तर शिवाजी महाराजांना मिठाया वाटण्याची परमिशन मिळाली आणि शिवाजी महाराजांचं हे काम सुरू झालं. रोज ते मिठाया त्यांच्या पेटाऱ्यामधनं मिठाया बाहेर जायच्या आणि एक दिवस शिवाजी महाराज स्वतः या पेटाऱ्यामधनं बाहेर गेले आणि नंतर शिवाजी महाराज अशा प्रकारे औरंगजेबाच्या तावडीतून सुटले. आता ही गोष्ट इतकी सर्वश्रुत आहे, याचे पुरावे आहेत, राजस्थान डॉक्युमेंट्स आहेत किंवा वेगवेगळे इतिहास संशोधक, इंद्रजित सावंत सारखा इतिहासकार, शिवाजी महाराजांवर एवढा अभ्यास केलेला इतिहासकार म्हणतो सगळे पुरावे आहेत शिवाजी महाराज पेटाऱ्यामधनं बाहेर पडलेले. तर हे सगळं असताना याच्या म्हणजे फक्त भारतातच नाही तर पाकिस्तानमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल की एका व्यक्तीने पाकिस्तानमध्ये एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये शिवाजी महाराज पेटाऱ्यामधनं जातानाचा फोटो एक दिसतोय तुम्हाला, हा फोटो जो दिसतोय. तर म्हणजे पाकिस्तानमधल्या लोकांना माहिती आहे शिवाजी महाराज कसे बाहेर पडले, पण इथल्या भारतातल्याच निर्लज्ज लोकांना त्यांना माहीत तर आहे, परंतु मुद्दामून अपमान करायचा आहे. शिवाजी महाराजांचा अपमान यांनी कायम केलेला आहे. जेव्हा शिवाजी महाराज हयात होते तेव्हा सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला आपल्याला माहिती असेल. राज्याभिषेकाला पहिल्यांदा तर कोणी तयारच नव्हतं. हे सगळे भट म्हणायचे की नाही, क्षुद्र आहे शिवाजी महाराज, त्यांचा राज्याभिषेक कसा काय, ते क्षत्रिय नाहीये. आणि तरीही मग खूप प्रयत्न केले शिवाजी महाराजांनी, इतकं सोनं दिलं त्या भटांना, गागा भटाला, की ते सोनं घेऊन जाताना त्यांना नेता आलं नाही, नेता आलं नाही, इतकं सोनं दिलं. इतकं सोनं घेऊन यांनी जो काही राज्याभिषेक केला तेव्हाही अपमान केला. शिवाजी महाराज हयात असतानाही अनेकदा शिवाजी महाराजांच्या दरबारातले भट अपमान करायचे शिवाजी महाराजांचा इनडायरेक्टली. आणि शिवाजी महाराज गेल्यावर सुद्धा त्यांच्या मुलाला छत्रपती शंभू महाराज, संभाजी महाराज यांना महाराज गेल्याचं कळवलं सुद्धा नाही अनाजी पंताने. हे सगळे प्रयत्न तेव्हापासून झाले. शिवाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा मुद्दामून एक ब्राह्मण व्यक्ती कशी शिवाजी महाराजांचा गुरु असेल, हा कसा क्षत्रिय असून इतका बुद्धिमान असूच शकत नाही, म्हणून ब्राह्मण गुरु होता म्हणून शिवाजी महाराज होऊ शकले. अशा प्रकारच्या स्टोऱ्या रचण्यासाठी रामदासाला गुरु बनवलं, जे की कधीही त्यांची भेट झाल्याचे पुरावे दिसत नाही. ते झाल्यावर सावरकरांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा अपमान केला की म्हणे शिवाजी महाराजांचं एवढं काही कर्तृत्व नव्हतंच, काळ तसा आला होता आणि त्यामुळे ते तसं होणारच होतं. थोडक्यात शिवाजी महाराजांचं जे काही बुद्धिचातुर्य आहे, त्यांचं जे काही प्रेम आहे इथल्या भूमीबद्दल, रयतेबद्दलचं, ते कमी करण्याचा प्रयत्न हे सतत करत असतात. आता ही कुठली प्रवृत्ती आहे तुम्हाला माहिती असेल. हा राहुल सोलापूरकर म्हणतो शिवाजी महाराजांनी लाच दिली. तुला लाज कशी वाटत नाही? आणि आज परत माफी मागतो, म्हणतो की माझ्याकडून चुकून लाच हा शब्द निघाला, मला अपमान करायचा नव्हता. अरे हसत हसत बोललायस तू. इथून पुढे शिवाजी महाराजांचा अपमान सहन करायचा नाहीये. आता खूप झालंय तुमचं. आणि हा राहुल सोलापूरकर कुठून येतो, जी शाळा कोणती आहे, तर हे फोटो पाहून घ्या. कोणाबरोबर आहे? आर एस एसचे प्रमुख आहे ते, मोहन भागवतांबरोबर बसतात, बाबा पुरंदरे बरोबर बसतात. या लोकांनी कायम आपली एक जात सोडली तर बाकीच्या कुठल्याही जातीतले लोक कसे बाबा फार काय नसतातच, हाच यांचा अजेंडा राहिलेला. आता बोलायसाठी म्हणून बोलतात ते तुम्हाला चांगलं वाटावं म्हणून, पण खरं तर यांच्या मनामध्ये प्रचंड विष आहे. आणि इंद्रजित सावंत म्हणतो की राहुल सोलापूरकर काय तिथं होता का बघायला? महाराज कशातून गेले, लाच दिली, काय दिली, सगळे भडकलेले आहेत. शिवसेनेने त्यांच्या घरासमोर आज आंदोलन केले. जरांगे पाटील पण म्हणले की भेटेल तिथे झोडायला पाहिजे अशा माणसाला. कुठल्याही हिंसेचं समर्थन मी कधीच करणार नाही, परंतु इथून पुढे शिवाजी महाराजांचा असा अपमान कुणीही सहन करून घेणार नाही. आज खरं तर मला बसणंही अवघड होतंय, परंतु हे सगळं बोलणं खूप गरजेचं होतं. तुमचा सगळा राग या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये काढा आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. थांबते. Thank you.